कुडाळ पाचगणी रस्त्याचे निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्याची मागणी Republican Party of India Mumbai गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी केली आहे. कुडाळ पाचगणी रस्त्याचे सध्या डांबरीकरणाचे काम सुरू आहे. मात्र या रस्त्याबाबत नागरिकांच्या तक्रारी येऊ लागल्यानंतर संजय गाडे यांनी या रस्त्याची पाहणी केली असता हा रस्ता निकृष्ट दर्जाचा बनवल्याचे लक्षात आल्यानंतर त्यांनी आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना सदर ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी त्यांनी केली आहे.
आज आम्ही जावली तालुका सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कुडाळ पाचगणी प्रजेमावती जे रस्त्याचं काम चालू आहे, साल्प याच्या सालपानेपासून पुढं या कामाला प्रत्यक्ष आम्ही पाहणी केली. काही ग्रामस्थांनी फोन करून आमच्याकडे तक्रारी नोंदवल्या होत्या आता की साहेब चुकीचं काम चाललेलं, लक्ष कोण देत नाही, इथं सगळे मांडवली बादशाह आहेत, जरा लक्ष घाला. आणि या कामाच्या व्यापातून खरं म्हणजे तिकडे जायला वेळ भेटला नाही. चार ते पाच महिन्यातनं काल पलीकडे गेलो, माझा तालुका असला तरी कामाची पाहणी केली. अगदी निकृष्ट दर्जाचं काम आहे. कामाची पाहणी करायला आरपीआयचे कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ धुमाळ होते, पत्रकार आशुतोष वाघमोडे आणि विद्यार्थी आघाडीचे जिल्हाध्यक्ष होते, युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे, मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष दीपक जामदार, असे बरेचसेच पदाधिकारी कार्यकर्ते आम्ही तिकडे गेलो होतो. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम आहे. जिथं फरशी पूल बांधले त्याला पाणी मारलं गेलं, लात मारली तर फरशी पुलाचा ते बाजूने केलेलं प्लास्टर ढासळतंय. रस्त्याचं व्यवस्थित काम केलेलं नाही. ते सगळे सॅम्पल आम्ही उचलून आज इथं पीडब्ल्यूच्या कार्यालयामध्ये आणून दिलेले आहे. कोणतरी तुषार दोशी का तुषार जोशी नावाचा कोणतरी ठेकेदार असं कळतंय. तो दोषी का जोशी हे अजूनही कन्फर्म नाही, मात्र तो कुणी असू द्या, तो काही सरकारचा जावा असल्यासारखा जर काम करत असेल किंवा पीडब्ल्यूचा जावा असल्यासारखा काम करत असेल तर आरपीआय त्याला बी स्वतःसारखं सरळ करेल, त्याबद्दल दुमत नाही. मात्र हे निकृष्ट दर्जाचं काम आहे. आम्ही आत्ता इथं जावळीचे विभागीय उपअभियंता पवारसाहेब उपस्थित नसल्यामुळं कार्यालयीन कर्मचाऱ्याकडे अधीक्षक अधीक्षकांकडे आम्ही ते सगळं सादर केलेलं आहे. त्याचं तपासणी करावी, त्याची क्वालिटी कंट्रोल करून तपासणीची मागणी केलेली. तत्पूर्वी सदर काम बंद करण्यात यावं, त्या कामाचं पूर्ण स्ट्रक्चर ऑडिट व्हावं आणि संबंधित ठेकेदाराला एकही रुपया बिल अदा करण्यात येऊ नये ही आमची प्राधान्यानं मागणी आहे. नाहीतर मग ही बाब आम्ही अधीक्षक अभियंता सातारा, कार्यकारी अभियंता सातारा यांना कळवणार आहोत. पण जावळीचं हे कार्यालय म्हणून पत्रकार साहेब थांबा की दोन मिनिटं, जावळीचं कार्यालय म्हणून आम्ही यांच्याकडे सगळं दिलेलं आहे. त्या संबंधित ठेकेदारावरती जर कारवाई झाली नाही तर मग आरपीआय आरपीआय स्टाईलनं चालेल. कारण कर्तव्यदक्ष आमदार शिवेंद्र राजे भोसले कोट्यावधीचा विकास निधी, म्हणजे अगदी भाजपमध्ये तरी सुद्धा अजितदादांजवळ सुद्धा त्यांनी कोट्यवधी रुपयाचा विकास निधी आणलेला आहे आणि निस्वार्थीपणे त्यांची भावना एकच आहे, मी कुठल्या पक्षात आहे हे महत्त्वाचं नाही, तर माझ्या भागाचा विकास झाला पाहिजे, म्हणून कोट्यवधी रुपयाचा निधी आणतात.
निस्वार्थी.
पण हे असले भिकारपोट ठेकेदार जे आहेत, गुढीला घोडा लावायचा धंदा करत असतील तर आरपीआय हे कदापि सहन करणार नाही. त्या ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे, अन्यथा जावली पीडब्ल्यू विभाग किंवा मग सातारा बांधकाम भवनाच्या बाहेर आम्हाला तीव्र आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल. याची नोंद अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता आणि उपविभागीय जावळीच्या अभियंत्यांनी घ्यावी अशी विनंती करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.